या पार्श्वभूमीवरती काल आम्ही जागेवरती जी पाहणी केली, त्यानंतर त्या विषयात नवले पूल आणि या सगळ्या परिसरामध्ये होणाऱ्या अपघातावरती कायमस्वरूपी उपाययोजना काय केली पाहिजे, कायमस्वरूपी उपाययोजनेला वेळ लागत असेल तर तोपर्यंत तात्काळ आपल्याला अल्पकालीन काय योजना केल्या पाहिजेत की अपघात आपल्याला रोखता येतील, यासाठीची एक बैठक आज सर्किट हाऊसला संपन्न झाली. याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी होते, पुणे पोलीस कमिशनर होते, महानगरपालिकेचे आयुक्त होते, पी एम आर डीचे आयुक्त होते, त्याच्यानंतर आर टी ओ होते. अशा वेगवेगळ्या सगळ्याच या विषयाशी संबंधित असलेल्या जे काही शासकीय यंत्रणा आहेत त्याचे सर्व प्रमुख लोक, एस पी होते, सगळे प्रमुख लोक या ठिकाणी या बैठकीला आम्ही सकाळपासून साधारणतः एक दीड तासाची ही बैठक झाली. आणि त्याच्यामध्ये दोन, जसं मी म्हणालो तसं की अल्पकालीन आणि दीर्घकालीन याच्यावरती उपाय काय असावेत, आणि मागच्या काही दिवसात सातत्याने याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा याच्या संदर्भात काही सूचना दिल्या होत्या, बैठकाही केल्या होत्या. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज या सगळ्या भागामध्ये पुढच्या काळातल्या आपल्याला काय उपाययोजना करता येतील, तेव्हा मी काल म्हणालो तसं त्याच्यावरती आज पुन्हा चर्चा तीच झाली की अल्पकालीन म्हणून योजना ज्या काही आपल्याला उपाय करायचे आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पट्ट्यामध्ये जांभूळवाडीपासून अगदी वारजेच्या पुलापर्यंत म्हणजे वडगावचा पूल संपतो तिथपर्यंत सुद्धा आता जे काही तीन ठिकाणी वेगळे वेगळे आपल्याला स्पीड गन्स बसवलेल्या दिसत आहेत, ती संख्या वाढून ती सहा करायची आहे. या सगळ्या पट्ट्यामध्ये जो साधारणतः एक दोन अडीच किलोमीटरचा जो काही हा सगळा जो रोड आहे तिथे आता वेग मर्यादा जी साठची आहे ती वेग मर्यादा आता तीसची केली जाणार आहे. खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आरटीओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे ओव्हरलोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत ही जड वाहनं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथे जाणार आहे. त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे. हे सगळं करत असताना ठिकठिकाणी रबलर्सची संख्या वाढवली जाणार आहे. डेटाईज म्हणतो आपण जे काही रिफ्लेक्टर्स टाईप त्याची संख्या.